मित्रांनो, काही बाजारपेठामध्ये, बाजार समित्यामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये थोडीफार हालचाल दिसून येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनच्या भाववाढीबद्दल, त्याचबरोबर हळद आणि तूर यांचा दरवाढ किती आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या बाजार समितीमध्ये किती आहे, ती सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण तूर, हळद आणि सोयाबीनच्या दरवाढीमध्ये काय हालचाली दिसून येत आहेत, कोणत्या बाजारपेठामध्ये कोण किती सोयाबीनला दरवाढ आहे ती सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो, प सर्वप्रथम बघूया सोयाबीनच्या दरवाढीबद्दल. तर सोयाबीनची दरवाढ हिंगोली बाजार समितीमध्ये बघायचं झालं तर आवक आली आहे चारशे क्विंटल एवढी आणि जास्तीत जास्त दर बघायचा झाला तर चार हजार पाचशे सोळा एवढा आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर बघायला गेलं तर चार हजार तीनशे आठ एवढा आहे. त्यानंतर अकोल्याची बाजार समितीबद्दल बोलायचं झालं तर अकोला बाजार समितीमध्ये आवक आली आहे जवळपास एक हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल आणि जास्तीत जास्त दर बघायचा झाला सोयाबीनचा तर चार हजार तीनशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर बघायचं झालं तर चार हजार तीनशे रुपये, साठ रुपयाचा आज परत एकदा फरक दिसून येत आहे मित्रांनो. त्यानंतर वाशिम बाजारपेठेबद्दल बघायचं झालं तर वाशिम बाजारपेठेमध्ये आवक आली होती तीन आ तीन हजार क्विंटल. तर त्यानंतर जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर चार हजार चारशे वीस रुपये एवढा आहे आणि सर्वसाधारण बघायचं झालं तर चार हजार तीनशे वीस रुपये म्हणजे जवळपास शंभर रुपयाचा फरक आलेला दिसतोय वाशिम बाजारपेठेमध्ये, बाजार समितीमध्ये. त्यानंतर तुरीचा बाजारभाव बघूया मित्रांनो. तर तूर बाजारभाव बघायचं झालं तर हिंगोलीमध्ये जवळपास आवक आली पाचशे पन्नास क्विंटल. त्यानंतर जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर तुरीला दहा हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे जवळपास अकरा हजार भाव एवढा लागलेला आहे तुरीला. आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं चार हजार दहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये म्हणजे जवळपास साडेदहा हजार रुपये भाव सर्वसाधारण तुरीला. त्यानंतर अकोला बाजार समितीबद्दल बघायचं झालं तर लाल तुरीला भाव आहे, आवक आलेली आहे दोन हजार दोनशे क्विंटल आणि त्यानंतर जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर दहा हजार पाचशे सत्तर एवढा आहे कोणत्या लाल तुरीला. आणि सर्वसाधारण दर बघायचं झालं तर नऊ हजार सहाशे रुपये म्हणजे जवळपास साडेनऊ हजार रुपये लाल तुरीला भाव चालू आहे जवळपास. त्यानंतर वाशिम बाजारपेठेबद्दल बघायचं झालं तर वाशिम बाजारपेठेमध्ये लाल तुरीची आवक आलेली आहे जवळपास एकवीसशे क्विंटल, दोन हजार शंभर क्विंटल. तर जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर त्यामध्ये दहा हजार पाचशे रुपये एवढा दर आहे आणि सर्वसाधारण दर बघायचं झालं तर नऊ हजार पाचशे रुपये म्हणजे इथे सुद्धा पाचशे रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या तुरीमध्ये आहे आणि सर्वसाधारण तुरीमध्ये. त्यानंतर मित्रांनो, हळदीचा बाजारभाव बघूया, कारण की हळद बऱ्याच बाजारपेठेमध्ये, बाजार समित्यामध्ये हळदीला भाव चांगल्या प्रकारचा लागलेला दिसतोय. तर हळदीबद्दल माहिती घेऊया. तर हिंगोली बाजार समितीमध्ये आवक आली होती तेराशे क्विंटल एवढी आणि जास्तीत जास्त दर बघायचं झालं हळदीला तर ते तेरा हजार आठशे रुपये एवढा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारचा भाव चालू आहे सध्या. आणि सर्वसाधारण दर बघायचं झालं तर बारा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर वाशिम बाजारपेठेबद्दल, बाजार समितीबद्दल बघायचं झालं तर दीडशे क्विंटल एवढी आवक आली होती आणि जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर बारा हजार सहाशे पन्नास एवढी आहे. म्हणजे जवळपास हिंगोलीच्या बाजार समितीमध्ये आणि वाशिम बाजार समितीमध्ये हळदीला चांगल्या प्रकारचा डिफरन्स दिसून येत आहे. आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं दहा हजार पाचशे रुपये एवढा आहे. तर सांगली बाजारपेठेमध्ये राजापुरी हळदीबद्दल बघूया आता. तर हा राजापुरी हळदीबद्दल बघायचं झालं सांगली बाजारपेठेमध्ये तर जास्तीत जास्त दर बघायचं झालं तर एकतीस हजार रुपये एवढा लागलेला आहे. सर्वात जास्त भाव लागलेला आहे राजापुरी हळदीला सांगली बाजारपेठेमध्ये. तर सर्वसाधारण बघ भाव बघायचं झालं तर वीस हजार सातशे पन्नास एवढा सर्वसाधारण भाव आहे. तर चांगल्या प्रकारचा मित्रांनो एकतीस हजार भाव म्हणजे अशा चांगल्या प्र परंतु मित्रांनो राजापुरी हळद सहजासहजी शेतकरी लावायची टाळाटाळ करतात. तरीसुद्धा ज्या शेतकऱ्यांनी राजापुरी हळद लावली होती त्या शेतकऱ्यांना एकतीस हजार रुपये भाव चालू आहे सध्या सांगली बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो तुरीचं बघायचं झालं तर तूर चांगल्या प्रमाणात भाववाढ झालेली आहे. अशी एक्सपेक्टेशनसुद्धा नव्हतं की तुरीला अकरा हजारापर्यंत भाव जाईल. तर त्यानुसार तुरीला चांगल्या प्रकारचा भाव लागलेला आहे. तर तुमच्याकडे जर तूर असेल तर लवकरात लवकर विकून टाका. आणि काही असं म्हणल्या जात आहे की काही दिवस थांबलं तर तुरीला भाव वाढू शकतो, तुरीचा भाव. तर मित्रांनो असं पण होऊ शकतं की जवळपास खरीप हंगामात लेट पेरणी झाली होती, त्यानंतर अवकाळीमुळे नुकसान झालं होतं, त्यानंतर तुरीवर अळीचा प्रादुर्भाव झाला ढगाळ वातावरणामुळे, तर त्या अनुषंगाने तुरीचं उत्पन्नसुद्धा घटलेलं दिसून येत आहे. तर अजूनसुद्धा तुरीला अकरा हजार सध्या भाव चालू आहे, तर त्यानुसार बारा हजार ते तेरा हजार भाव होऊ शकतो. तर तुमच्याकडे जर तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल तर तुम्ही तूर ठेवू शकता आणि जर तुमची आर्थिक स्थिती ही बळकट नसेल, तुम्हाला जर पैशाची गरज वगैरे असेल तर अकरा हजारात तुम्ही तूर चांगल्या प्रकारे तुम्हाला भाव लागू शकतो हा. आणि चांगल्या प्रकारचे तुम्ही उत्पन्न जर चांगल्या प्रकारचं झालेलं असेल तर तुम्हाला चांगल्या प्रकारचा भाव मिळू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.